नमस्कार, आज आपण इथे तिळगुळाची भातुकली बनवणार आहोत. तर ही इतकी सुंदर सुबक आणि ही तिळगुळाची भातुकली कशी बनवायची ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही भातुकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. एक वाटी आपण इथे पॉलिशवाले तीळ घेतलेले आहेत. अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे चिकीचं आणि इथे जायफळ आणि वेलची पावडर आणि हे तिळगूळ घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये आपण आता तीळ छान भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि तीळ छान आपण भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून तीळ छान सतत ढवळत राहायचे आहे आणि छान आपण सर्व बाजूने भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचे आहे. तर इथे तीळ छान आपले भाजून झालेले आहेत. तर आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे चिकीचा गूळ घेतलेला आहे. पाव चमचा साजूक तूप. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि गूळ छान विरघळून द्यायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका आणि आपण हा पाक करायला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. गूळ छान विरघळून द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गूळ छान विरघळलेला आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता गुळाचा पाक छान तयार होत आलेला आहे. गुळाचा पाक कसा तयार होतो तर इथे पाहू शकता गूळ छान विरघळल्यानंतर त्याला फेस आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर फेस आला तर समजायचा आपला गुळाचा पाक छान तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता गूळ छान विरघळल्यानंतर गुळाच्या पाकाला फेस आलेला आहे. तर इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर आणि जे भाजलेले आपण तीळ आहेत ते आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला तीळ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने गुळाच्या पाकामध्ये तीळ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गुळाच्या पाकामध्ये तीळ छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि तीळ छान आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपण आता भातुकली करायला घेणार आहोत. तर तुम्ही जर पोळपाटाचा वापर करणार असाल तर पोळीपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही. तर इथे आपण थोडंसं तीळ आणि गुळाचं सारण घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे गरम असल्यास चिकटणार नाही. तर साधारण गरम असतानाच आपल्याला ही भातुकली छान तयार करून घ्यायची आहे. प्रथम आपण इथे चूल तयार करत आहोत. तर इथे चुलीचा आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने इथे पाहू शकता चुलीचा आकार देऊन छान आपण चूल तयार करून घेणार आहोत. तर तिळगुळाचं सारण साधारण गरम असतानाच आपल्याला भातुकली करून घ्यायची आहे, थंड झाल्यानंतर होणार नाही. तर गरम असतानाच भातुकलीचा छान आकार द्यायचा आहे. म्हणजे आता आपण इथे चूल प्रथम बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता भातुकलीमधील आपली ही चूल छान तयार झालेली आहे. तर त्याच्यावर आपण हे तिळगुळ आपण लावणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेशन म्हणून तिळगुळाचा वापर करू शकता. तर इथे आपली भातुकलीमधील चूल छान तयार झालेली आहे. आता आपण इथे थोडंसं तिळगुळाचं सारण घेतलेलं आहे. तर इथे आपण आता खलबत्ता तयार करणार आहोत. तर तिळगुळाचं सारण साधारण गरम असतानाच आपल्याला छान भातुकलीचा आकार द्यायचा आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपला हा भातुकलीमधील खलबत्ता छान तयार झालेला आहे. तर आता आपण खलबत्त्यामध्ये जो वरवंटा असतो तो आपण छान तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण आता खलबत्त्यामधील वरवंटा आहे त्याचा आकार द्यायचा आहे. तर असा पाहू शकता इथे वरवंटा तयार झालेला आहे आणि खलबत्ता आणि वरवंटा छान तयार करून झालेला आहे. तर इथे आपण आता तिळगुळाचं सारण घेऊन हातावर असं गोल करून आपण आता इथे तिळगुळाची वाटी तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने गोल करून छान आपण वाटीचा आकार देणार आहोत. तर इथे पाहू शकता तिळगुळाची छान आपण वाटी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण छोटे छोटे तिळगुळ तयार करून घेणार आहोत. तर इथे वाटी छान तयार झालेली आहे आणि तिळगुळाचं थोडंसं सारण घेऊन आपण त्याचे छोटे छोटे तिळगुळ तयार करणार आहोत. तर थोडं सारण घेऊन हातावर असे गोल गोल करून इथे तिळगुळ छान तयार झालेले आहेत, पाहू शकता. तर आता सर्व तिळगुळ आपण त्या वाटीमध्ये ठेवणार आहोत. तर इथे आपली तिळगुळाची वाटी छान तयार करून झालेली आहे. आता आपण थोडंसं तिळगुळाचं सारण घेणार आहोत. तर आता आपण इथे तिळगुळाचं थोडंसं सारण घेऊन हातावर आपण असं गोल गोल करून त्याला छान आपण पाटा वरवंटाचा आकार देणार आहोत. तर इथे आपण पाटा तयार करून घेणार आहोत प्रथम. तर इथे आपण आता पाट्याचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही सुरीच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने आकार देऊ शकता. तर इथे आपण अशा पद्धतीने इथे आपला पाटा तयार झालेला आहे आणि आता आपण पाट्यावरचा वरवंटा तयार करणार आहोत. तर हातावर थोडंसं आपण तिळगुळाचं सारण घेतलेलं आहे आणि आता जो वरवंटा असतो त्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे आपला भातुकलीमधला पाटा वरवंटा छान तयार झालेला आहे, पाहू शकता.
थोडंसं आपण आता तिळगुळाचं सारण घेऊन आपण आता इथे छान एक ताट तयार करून घेणार आहोत. भातुकलीमधील आपण जेवणाचं एक ताट तयार करून घ्यायचं आहे. तर हे आपण लाटून घेणार आहोत. पातळ असं ताट छान तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान आपण ताट इथे तयार करून घेतलेलं आहे भातुकलीमधला. आता पुन्हा एकदा थोडंसं आपण तिळगुळाचं सारण घेऊन हातावर छान असं गोलाकार करून तर इथे आपण आता जे उखळ असते ती आपण तयार करून घेणार आहोत. तर हे सारण लक्षात ठेवा, गरम असतानाच छान आपण आकार देणार आहोत. तर इथे पाहू शकता उखळ छान आपली भातुकलीमध्ये तयार झालेली आहे. आता आपण जो उखळमध्ये जो दांडा असतो तो छान तयार करून घ्यायचा आहे. तर इथे भातुकलीमधील जी उखळ असते ती छान तयार करून झालेली आहे. आता इथे तिळगुळाचं थोडंसं सारण घेऊन आपण जे धान्य दळायचं जातं असतं ते तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हातावर थोडंसं तिळगुळाचं सारण घेऊन छान गोल गोल करून तर इथे आपण जातं जे आपण खालचा भाग असतो जात्याचा ते आपण छान तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छान तिळगुळाला आकार देणार आहोत. तर इथे जात्याचा आपण जो खालचा भाग असतो तो आपण छान तयार करून घेणार आहोत. इथे थोडंसं आपण तिळगुळाचा एक गोळा घेऊन आपण छान जात्याचा आकार दिलेला आहे. तर इथे आपला हा जात्याचा एक भाग छान तयार करून झालेला आहे. तर आता थोडंसं आपण तिळगुळाचं सारण घेऊन हातावर असं गोल करून जात्यावरचं जे वर जातं असतं ते आपण आता छान वर अशा पद्धतीने करून घेणार आहोत. तर चमच्याने आपण मध्यभागी असा एक होल करून घेणार आहोत. तर इथे जात्याच्या वरचा जो भाग असतो तो आपण इथे करून झालेला आहे आणि आता आपण तो ठेवून देणार आहोत. तर इथे पाहू शकता भातुकलीमधील छान आपलं हे जातं धान्याचं छान तयार करून झालेलं आहे. तर आता आपण ह्या जात्याला जो साईडला एक लाकडी खुटा असतो तो आपण छान तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं तिळगुळाचं सारण घेऊन अशा पद्धतीने जात्याला जे खुटा असतो लाकडी तो आपण इथे आता छान चिटकवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भातुकलीमधील छान आपलं धान्य दळायचं जातं छान तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही तिळगुळाची भातुकली छान तयार झालेली आहे आणि आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता खूप छान अशी सुबक सुंदर अशी भातुकली छान तयार झालेली आहे. तर जर तुम्हाला हळदी कुंकाला अशा पद्धतीने जर भातुकली ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही भातुकली छान करू शकता.
तर इथे पाहू शकता तिळगुळाची वाटी, वरवंटा पाटा, ताट आणि खलबत्ता आणि वरवंटा. तर इथे आपली ही उखळ आहे, चूल आहे आणि इथे धान्य दळायचं आपलं इथे जातं आहे आणि हा ताट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ही भातुकली बनवू शकता. खूप छान सुंदर सुबक अशी आपण घरच्या घरी भातुकली तयार करू शकतो. तर ही तिळगुळाची भातुकली नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची जर भातुकली तुम्हाला आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.